नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
डॉक्टर राजेश पवार यांच्यावर कारवाई करावी. सौ लता रणजित कांबळे. सौ लता रणजित कांबळे यांचा मुलगा शिवम हा पंचगंगा नदीच्या पुलावरून जात असताना अपघात झाला. या अपघातामध्ये पायाची करंगळी व हातास दुखापत झाली. त्या कारणाने इचलकरंजीतील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यास ॲडमिट केले असता त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर औषध उपचार चालू केले असता शिवम याच्या पाठीवर फोड येऊन संपूर्ण त्वचा लालसर झाली. लता कांबळे यांनी डॉक्टरांना भेटून शुभमला होणाऱ्या त्रासाबाबत माहिती दिली असता डॉक्टर यांनी आमच्या हॉस्पिटलमध्ये I C यूची सोय नसल्याने दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असे सांगितल्याने शुभम यास दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले असता त्या हॉस्पिटलचा खर्च त्र्याहत्तर हजार रुपये खर्च आला असून सदरचा हा खर्च डॉक्टर राजेश पवार यांच्या हलगर्जीपणामुळे झाला असून व आर्थिक नुकसान व मानसिक त्रास झाला आहे असा आरोप करून सौ लता कांबळे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक कोल्हापूर, राष्ट्रीय अनुसूचित जाती मागासवर्गीय आयोग नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य अनुसूचित मागासवर्गीय आयोग पुणे, कोल्हापूर जिल्हा मेडिकल असोसिएशन कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दिली असून या निवेदनामध्ये डॉक्टर राजेश पवार यांच्यावर कारवाई करावी व मला न्याय द्यावा असेही निवेदनामध्ये नमूद आहे. सदरच्या ह्या प्रकरणाबाबत आम्ही स्वतः डॉक्टरांच्यावर चौकशी केली असता सदरची माहिती आज देतो, उद्या देतो असे सांगून माहिती देण्यास टाळाटाळ केली.